लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिकेकडून 7,000 कोटींचा आराखडा सादर करण्यात आलेला असून प्राधान्यक्रम ठरवत कामांचं नियोजन करण्यात आलंय. विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर आता नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे होऊ घातलेल्या सिंहस्थ कुंभमेळा तयारीनं वेग घेतलाय. सिंहस्थासाठी आता दर मंगळवारी बैठक घेण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सांगितलंय. सिंहस्थासाठी महापालिकेनं आराखडा तयार केला आहे. जिल्हा प्रशासनानं सर्व विभागांना त्यांचा विकास आराखडा सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. बैठकीत महापालिकेनं कामाचे प्राधान्यक्रम ठरवत सुमारे 7,000 कोटींचा आराखडा तयार केलेला आहे. तो शासनाकडे पुढील मान्यतेसाठी पाठवण्यात येणार असल्याचं मनपाचे शहर अभियंता संजय अग्रवाल यांनी सांगितलंय. निवडणुकांमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याचे थंडावलेले काम आता पुन्हा सुरू झाले आहे. साधू महंत आखाडे भाविकांची संख्या विचारात घेता आखाड्यातील रिंग रोड, नवीन रस्ते, प्रमुख रस्त्यांची दुरुस्ती, वाहनतळ, तात्पुरती निवारागृहे, साधुग्राम आदी कामांचा समावेश आहे. महापालिकेनं रिंग रोडच्या मिसिंग लिंकच्या भूसंपादनासह सुमारे 7 कोटींचा प्रारूप आराखडा तयार केलेला होता. गेल्या सिंहस्थात 1000 कोटींच्या आराखड्याला मंजुरी देण्यात आलेली होती. मात्र यंदा अवास्तव आराखडा तयार करण्यात आल्यानं कामाचे प्राधान्यक्रम ठरवून आराखडा तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. सिंहस्थासाठी 5 एकर जागा आरक्षित, 3000 प्लॉटचं नियोजन आहे. 3 आखाडे 1100 खालसे असतील. यातील 5 लाख साधूंची व्यवस्था होईल. प्रत्येक पर्वणीला 80 लाख भाविक येण्याची शक्यता आहे. 5 कोटी भाविकांचा अंदाज आहे. भाविकांसाठी 15,000 फिरती शौचालय, 9 नवीन पूल, 5,000 दिशादर्शक कमानी, शहरात प्रवेश करताना स्वागत कमानी, त्याचबरोबर 350 किलोमीटर अंतर्गत रस्ते विकास, 60 किलोमीटर बॅरिकेटिंग तसेच सेक्टर ऑफिसर, रेशन दुकाने, दूध वितरण व्यवस्था, ATM, बस वाहतूक यांचा समावेश असणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.